मम्मीच पण आली बघा लादी पासून. तोंड बघा कशाला झालाय.
सगळी बोलताना चड्डी का नाही घालत तुमचं बारीक पोरे?
हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे करू आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून घ्या चॅनल, जेणेकरून डेली नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. चला पाय वगैरे परू. आणि आज आषाढी एकादशी आहे. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा निकिताने कसलं हार बनवलं, तुळशीच्या पानांचे बनवलं. आणि हे बघा कसलं भारी आहेत एक रेडीमेड. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, विठ्ठल रुक्मिणी माते की जय, लक्ष्मी माते की जय, एकविरा माते की जय. भारी वाटतं निकिताचा हार, जबरदस्त बनवला. आणि वातावरण बघा, पाऊस तर ऊन होता, आता पाऊस पडायला लागला. <laughs> तेव्हा काय होईल सांगता येईल नाही. निकिता आणि सगळी लादी पुसायला गेली. बाबू हर्षू न कुशू पण खालीच गेलाय. एका दिवसभर धावतच असतात, खाली एकदा निघलं का डबल वरती येत नाही. गाईस बघा बाबू आला, बाई तरपारला आणि करत होता. काय बाई, अरे असं काय कासवार आलाय जा. मम्मीच पण आली बघा लादी पासून. तोंड बघा कशाला झालाय.
तोंड म्हणजे कौशी चाललंय पण ना.
सकाळपासून कामं करायला सुरुवात करते ती, 12 वाजला तरी उरका नाही याची कामं.
चाललं कुठं?
चाललो लय काम माहीतच.
विठ्ठलवाडीला जायचं.
तन बाई पण आला. अरे यांना घेऊन कुठं चाललास?
हेच बसलं मी येऊन.
ए उतरा त्याला
एकदा तरी ने.
कुठं ने का भारा मारा नाही तुला? चल.
स्वतः बरोबर बारा.
ए डोकऱ्या काय रे? चला चला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार विठ्ठल.
गाईज रिक्षा बसल्यानंतर आमचा प्लॅन झाला का वराजवळ पोचलो असेल का विठ्ठलवाडीच्या देवळात आज एक आषाढी एकादशी आहे ना, मग विठ्ठलवाडीच्या देवळात बरं पाय वगैरे पडून येऊ बरं. तिथून विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. लगेच घरी येऊन तयारी करावं सांगितली हिला. पावडर कशी अर्धवट लागली, इकडं लावली इकडं नाही माझ्यासारखी.
कंटाळा आला आता.
काय ब्लॉगमध्ये दिसते बघा रात्री माझी पावडर इकडं नाही इकडं पावडर नाही, पावडर नवीन पावडर आणली, मरणाची नुसती ऊस चालते पक्की. काय यायचं. चला चला, आज कशीच दिसते सांगा.
साडी.
जय श्रीराम.
चला.
<laughs> साडी सगळा एकच कलर आहे साडीचा. मना पण देव.
तो पण काही नाही आत टाकते तुझ्यासारखा.
संपलाय रे.
काही नाही पाहिजे तर अर्धा मुद्दा आत टाकते तो. चला चला, इकडे जेवायला पण बनवायची सुरुवात केलेली आहे हिने. मी जास्त वर चला शिट्या वाजता बसून त्या बाबूची बड्डे गिफ्ट. केतन भाई, चला चल जाऊ चल. चावी हे कुठे रे? येताव का नाही? हा नाही आव. चल मग चल बाय. हा चाललो मग आम्ही.
यो घड्याळ आता लावला मी.
त्याला चड्डी घाला सांगा.
यो घड्याळ बघ किती भारी होता.
त्याने चड्डी नाही घातली ना का माझ्या चॅनलला लय मोठा इफेक्ट पडते चड्डी नाही घातल्यावर.
सगळी बोलताना चड्डी का नाही घाला तुमचं बारीक पोरे?
तू येतं का नाही बारीक पोऱ्या?
बारीक पोरे कोणाला काय करणार?
ए चला चला, पण जाऊ चल, येणार आज येणार यावं स्वतः येतील. चला गाडी गाडी बघा कशी उलटी लावली. बाई मी कसे पण लावू शकते तुला माहिती आहे नाही. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाबू ए तो नाही आला का? हा दादा नाही आला?
खावाला घेऊन पळाला वाटतं काय?
त्याला तू दम नाही देस ना, नुसतीच फक्त मारतस.
दादा.
तिचा पण नाही तर काय ओरडशील?
दादा पलाला कुठेतरी डायरेक्ट गायब झाला. इथं चालता खाली ए र डायरेक्ट गायब झाला.
ए, थांबा ना तुम्ही पण काय. इकडे इकडे.
उशीला दम देत लावले आता कुठं आहे तर यो बाई इकडं आहे.
खावाल्याची पिशवी कुठं आहे?
त्याला बोलाव.
आणि इकडं ना घेऊन ये. चल देवलान.
आता काय ऐक नाही तो. हा काही नाही जा तुम्ही बोलला तो. काही नाही मारतोय तो. गाईज मंदिरापर्यंत जास्त भरपूर पब्लिक असे म्हणजे बायका वगैरे चालत वगैरे आले होता. हा संध्याताई नर्सरीमध्ये होती ना, भरपूर चालत वगैरे येताना वाटतं बायका. बघूया आता आलोय मंदिरापर्यंत. त्याला उतरव खाली.
विठ्ठल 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 विठ्ठल.
भजन मंडळी. सगळे पारगावची मंडळी आहे, सगळी पारगावची मंडळी आहे. भजन मंडळी. काय तोंड दिला त्याचा. अरे हे बघा, आता लाईनीत आली. अरे भरलीस का बाया? हा दोघी होत्या का? भाऊ भेटला मग अशी. बरं झालं. काय झालं आता पाय वगैरे भरून मस्त झाला, लवकर झाला. या मम्मी पण आल्या पाया पडून. मस्त पाया पडलो, झाला अर्ध्या तासाच्या आत झाला. यांचा पण लवकर झाला. झाला. <laughs> चला भाऊ, हे पण आमच्या मागत होत. झाला का बरोबर? चला निघतो ना आता. सगळी वलकीचीच भेटली. पारगावची, पारगावची डायरेक्ट काय बोलतात, दिंडी का?
त्यांचा भजन असतं.
डायरेक्ट पारगावची दिंडी झाली बहुतेक. आली पारगावची भजनवाली पण त्यांचेच आहेत ना रे. मस्त वाटला. आपला भूषणचा काकूस पण होता.
हो.
<laughs> हा, कुणा कुणाचा बापूस असतं येत ना, प्रत्येकाने असतं. चला चालू आता सासूवाडी. स्टोरी रील्स, रील्सचा काम चालू आहे गाईड. बाय. चला आलो आता मी घरी. तर जेवायला देतो का मला प्लीज? नाही, तीन तीन चाव्या आहेत आता.
काय जेवायला आले मस्त की आज उपास, भाजी मस्त वाटेल जेवायला आता. काय पाहिजे?
तो काढा हाताने
कोणचा कोणचा र?
त्याने ते दिवशी पंढरपूर आणलेले.
इकडे बघून सांग.
तुम्ही तर पक्का नुसता म्हणा
बाई बघा काय रे, उपास आहे का याला?
उपास केला नाही.
जेवला नाही?
त्यांनी खाल्लं सकाळचं.
अरे बाबा पार्टनर बघा अर्जुन शेठ, अर्जुन तू जेवलास? बाबा तू नाही उपास, तेव्हा त्याने उपास द्यायला वाटतं मग <laughs> त्या गावा गायला केतनना मी इकडं पुष्पक नोटला चाललेलो आणि आपले मानकरचे
नाही.
विश्वनाथ पाटील.
<laughs> विश्वनाथ पाटील हे आपले रोज ब्लॉग बघतात ना ना <laughs> कसे असतात ब्लॉग?
दररोज दररोज ते अतिशय चांगले, अतिशय चांगलं, अतिशय चांगलं म्हणजे. आणि आपली आगरी भाषा एकदम
<laughs> मस्त वाटतात का?
छोटा मुलगा तुमचा आणि मिसेस पण, मिसेस छोटा मुलगा आगाव नाही, एक नंबर.
<laughs> सर्व त्याच बोलतात, छोटा मुलगा लय आगाऊपणा करतो. <laughs> मजा येते. हा
मस्त बनवीत जा. मागं गॅप दिली होती ना, जरा वेगळं वाटलं, बनवायचं दररोज.
हा, गॅप दिली होती. चालेल चालेल, धन्यवाद.
मोठा मोठा होशील, पुढे जाशील.
<laughs> बस बस, आशीर्वाद असू द्या. चला चला. काहीच असा कोण बोलला का मस्त वाटतंय. सर्व म्हणजे आमचे मानकरचे आहेत, जवळचेच आहेत आमचे. मानकरमध्ये भरपूर जण ब्लॉग बघतात आपले. असाच प्रेम असू द्या, आशीर्वाद असू द्या. त्या कृपेने रोज ब्लॉग बनवत जाईल मी, तुमच्यासाठी घेऊन येईल ब्लॉग. काय बाई?
मी पण घेऊन येईन थोड्या वेळाने आता. आपण पहिला आता कुठे जायचं?
<laughs> मोबाईल पडला घरी आता.
घरी जायचं का? आता घरी नंतर संध्याकाळी घेऊन जा पिकअप.
ठीक आहे, आलो घरी. घरी नाही तर भाई नाश्ता करायला बसलाय. बाबू काय खातय? पाव का ते पाव खाण्याने कोणाला ऐकणार भाई. चहा पाव.
काय बघू आता.
आता मस्त फ्रेश वगैरे होतो गायज. आता मस्त फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली आणि निकिता शेठ मस्त टीव्ही वगैरे बघत आहे.
झोप आली तुमची.
काय झोपलेलो मी. <laughs> मी काय बोलतोय जेवायला ते झोपली सगळी. झोपल्यावर चालू केला कारण की मी पण झोपलेलो मगाशी 10 वाजला. आईला जेवायला इकडे ठेवलास
सगळं मग भांडी घासायची राहते.
माझ्या पाय.
मग
आज उपास, आषाढी एकादशी. जेवायला दे मी तर हाय मग आतमध्ये सलाड पण काप, काकडी गाजर.
कापलाय. मीठ टाका.
याला ह्यो असा कापलास का? मीठ टाकावं लागेल का?
टाका जरासं कमी होता. टाका जरासं कमी टाका.
मला जाम आवडतो.
मीठ टाकत नाही.
तर मीठ वगैरे टाकतो ना, घेतो. काय झाले निक्किता असेल जेवायला घेऊन. भेंड्याची भाजी आहे वाटतं. मला आता जेवण घेतो, भूक लागली. काय मस्त आता आईस्क्रीम घेतली खायला. अजून मका पण आहे, मका पण घ्यायचा आहे तो. त्याला काय आईस्क्रीम खाऊन घेतो, हिला नको.
आणली मी. काय इकडं घसा दुखते तरी आईस्क्रीम खाते.
लई रागाची बघते. पाहिजे का?
नको. नको.
घे घे घे.
नको म्हणा.
घे.
नको.
<laughs> अशा आयडिया असतोय. नाही तर मला भेटली नसते, तिनेच खाली असती. <laughs> काय मस्त जेवण वगैरे झाला आणि मका घेतलाय खायला. थंड झालाय मजाने. वाऱ्यावाला मका नाही, वाऱ्यावाला मकाच नाही, वाऱ्यावाला मका यंदा खायलाच नाही भेटलं जास्त. आणि चला आता आजचा ब्लॉग इथं चेंज करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.